अपुऱ्या झोपेमुळे कोलेस्ट्रॉल आणि मधुमेहाचा धोका, हे तुम्हाला माहिती आहे का? जर तुमची झोप अपूर्ण होत असेल किंवा अल्पकालीन होत असेल तर तुम्हाला मधुमेह आणि कोलेस्ट्रॉल होण्याचा धोका वाढतो, असे एका अभ्यासांती दिसून आले आहे. किमान सात ते आठ तास झोप होणं खूप आवश्यक आहे. झोपेमध्ये आपल्या शरीरामध्ये काही जैविक बदल होत असतात आणि झोप ही शरीराला रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आणि इतर रोगांपासून बचाव करण्यासाठी खूप महत्त्वाची आहे. परंतु आजच्या ताणतणावपूर्ण जीवनशैलीमध्ये झोप न येण्याची समस्या ही वाढत आहे आणि त्यामुळे कोलेस्ट्रॉल आणि मधुमेह होण्याचा धोकासुद्धा वाढत आहे. तुमची झोप अपुरी झाली किंवा तुमचं सर्केडियन लय हे विस्कळीत झालं तर त्याचा संपूर्ण परिणाम आपल्या शरीरावर होतो. त्याच्यामुळे किमान सहा ते सात तास झोप आवश्यक आहे. जर सहा तासापेक्षा झोप कमी झाली तर तुम्हाला शरीरामध्ये एल डी एल जे असतं ते तुमचं वाढतं आणि याशिवाय कॉर्टिझॉल जे हॉर्मोन्स असतं, स्ट्रेस हॉर्मोन, ते सुद्धा वाढतं आणि त्यामुळे स्थूलपणा येतो. झोपेच्या कमतरतेमुळे उच्च रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉल वाढते.